bolati_pustake, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना bolati_pustake घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, bolati_pustake सादर करीत आहे ज्येष्ठ कादंबरीकार द स काकडे लिखित कादंबरी फितूर, प्रकरण सहावे. डोंगर उताराला लागत असतानाच एक घोडेस्वार वरती दौड करत येत होता. राध्या त्याला आडवा झाला. घोड्याच्या लगामालाच हात घातला. घोड्यावर धनगर होता. त्याच्या कमरेला लंगोटी होती, खांद्यावर घोंगडी आणि डोक्यावर पगडी होती. कुठं चाललास धनगरा? माया घोड्याचा लगाम सोड, तो ओरडला. राध्यानं त्याला घोड्यावरनं खाली खेचला. त्याच्या हातातला लगाम खेचून घेतला. धनगर काही बोलायच्या आत राध्यानं त्याच्या कमरेत लात घातली. धनगर खाली मातीत थोबाडावर पडला. राध्यानं रिकिबीत पाय ठेवून घोड्यावर टांग टाकली. मग पाठीवर मांड घट्ट केली. त्यानं घोड्याचा लगाम खेचून त्याला उलटं फिरवलं, पिच्छेमूड केला. धनगर धडपडून उभा राहून घोड्यापुढे येण्याआधीच राध्यानं घोड्याला टाच मारली. त्याच्या चौकावर त्यानं हाताची सनसनीत थाप टाकली होती. घोडं चांगलंच तेज होतं. भन्नाट चौकूळ उधळलं. तो बुरुंजवड्याकडे आला. तिथं कोणी नव्हतं. खडकाच्या कपारीतला दरोड्याचा माल त्यानं एकट्यानं पळवला होता. बाळ्या, हैबत्या, नाग्या, लख्या समद्यांना त्यानं टांग दिली होती. पोत्यातला दरोड्याचा माल काढून त्यानं त्यात दगडगोटं भरलं होतं. असली माल त्यानं दुसऱ्याच पोत्यात भरून बुरुंजवड्याच्याच पुढच्या वळणावरच्या खडकाच्या कपारीतला पावला होता. दरोड्याचा सारा माल आपला एकट्याचा झाल्यानं राध्या खुशीत होता. आता सारं जग त्याचं होतं. त्यो कुणालाच जुमानणार नव्हता. सत्ता संपत्ती असली की माणसाला किती जोश येतो हे त्यानं अनुभवलं. घोडा दौडवीत दौडवीत मग तो आडमार्गानच निघाला. पुणे जिल्ह्यातील गावांची हद्द, तालुक्यांची हद्द ओलांडून तो नगर जिल्ह्याच्या हद्दीत घोडा दौडवीत गेला. चांगला नीट रस्ता कळावा म्हणून तो हायवेला आला. हायवेला जागजागी गावांच्या नावाचे बोर्ड, किलोमीटर सांगणारे दगड दिसत होते. घारगावच्या नदीचा पूल आला तेव्हा तो घोड्यावरनं खाली उतरला. त्यानं खूप दौड केली होती. बिचाराला पाणी पाजायला हवं होतं आता. लगाम धरूनच त्यानं त्याला पुलाखाली पाण्याकडे नेलं. पाणी पाहताच घोडं किंकाळलं. तहान लागल्याचं तो सांगत होता. त्याला थोपटतच राध्याने त्याला पाण्यावर सोडलं. घोडा पाणी पित असताना त्यानं आजूबाजूला पाहिलं. नदीकाठी मका, कडवळ, विलायती गवत टाकलेलं दिसत होतं.
घोड्याला चरायला सोडायला पाहिजे या रानात. राध्यास तू हो. नदीला थोडंच पाणी होतं. घोड्यावर बसून तो पाण्याचा प्रवाह ओलांडून हिरव्या चाऱ्याच्या रानात गेला. घोड्याला त्यानं चरायला सोडलं. घोडा भुकेलाच होता. कडवळ विलायती गवतावर तो तुटून पडला. आपल्या रानात कोणाचं तरी घोडं चरतंय हे पाहून अंगात पुढारीच्या कपडे घातलेला पन्नाशीचा माणूस आला. त्याच्या डोक्यात पांढरी टोकदार टोपी होती. कंबरला पांढरं धोतर होतं. अंगातल्या नेहरू शर्टावर कोट होता. चांगलाच त्याचा थाट होता. त्यो काळा सावळा असल्यानं ती पांढरी शुभ्र कांजी केलेली कापडं चांगलीच उठून दिसत होती. डोळ्याला काळा गॉगल. ए ए कोण रे तू? बाबा कोण तुम्ही? राध्यानं त्याला बाबाच म्हटलं. आ, मला बाबा म्हणतोस? मी तुला तुझा बाप वाटतोय? माहे तुम्ही मायबाप वाटता. काय, मी तुझा मायबी आणि बाप बी? हा, तू बेन कोणाचा आहे? मायाच मायबापाचा आहे जे. वाह, चांगल्याच गोडबोला दिसतोय की. कोण रे गावचा तू? सारी गावं मायाच मायबापाची. म्हणून तू हे तुझे घोडं कोणाच्या बी मायबापाच्या रानात चालतो म्हण की. वय मायबाप, मी ह्या गावचा चेअरमन हाय सोसायटीचा. म्हणजे ह्या घारगावचं पुढारी म्हणा की. पुढारी नाही, चांगला लोकनेता हाय, लोकनेता. हा पेपर बघ, माझा फोटो छापून आलाय. तुमचा फोटो छापून आलाय? बघूया बरं. राध्याला त्याच्या घोड्याला चारा खाऊन चांगलं तट्ट करायचं होतं, म्हणजे पुढची दौड सोपी होणार होती. ह्या पुढारी गाढवाशी गोड बोलून टाइमपास करणं महत्वाचं. राध्यानं पेपर पाहिला. खरंच त्या पन्नाशीच्या गृहस्थाचा रंगीन फोटो होता. चौकटीत मजकूर होता. लोकनेते गोविंदराव चंदूशेठ भालके यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक घारगाव ग्रामस्थ, लोकनेते गोविंदराव भालके मित्रमंडळ, विविध सहकारी सोसायटी, घारगाव. गोविंद बाबा, तुम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा. धन्यवाद धन्यवाद, लोकनेता हात जोडून म्हणाला. तुमच्या वाढदिवसाची सभा असेल ना? हाय की. मग तिकडं सभेला हजर व्हायचं सोडून इकडं नदी काठाला काय लागला?
ही माई जमीन, या जमिनीत आमचं म्हसोबाचं ठाणं. हा म्हसोबा म्हणजे आमच्या जमिनीचा राखणदार. ह्या राखणदाराच्या पाया पडायला आलोय. मग पडा पाया त्याच्या, मागा मोप जिंदगी. हा हा पलीकडचा ऊस बी आमचाच. कसा माजलाय बघा. यावर्षी साखर कारखान्यात बक्षीस घेणार ऊस पीक स्पर्धेत. चांगली गोष्ट आहे. तुमचा नंबर पहिला येवो. उसाच्या बांधावर चार पाच हात लांब अशी नायलॉनची दोरी पडली ती. राध्यानं ती पाहिली आणि तो चमाकला. त्याचं डोळं लकाकलं. तुमचा ऊस दाखवा की ये. राध्या बोलला. ये माया मागणं. हो, तुम्ही चला पुढे. लोकनेता पुढे चालला, त्याच्या मागणं राध्या. मधल्या बांधानं लोकनेता निघाला. दोन्ही बाजूनं ऊस चांगला ताड माड वाढलेला. राध्यानं मागं पुढं आजूबाजूला कोणी नसल्याचं पाहिलं. लोकनेता पुढं चाललेला. राध्यानं मागणं झेप घेतली. त्याच्या गळ्यालाच दोन्ही हाताचा पंजा लावून मान आवळली. कंठमण्याच्या खाली दोन्ही हाताचे अंगठे रोवले. त्याचा श्वास रोखला गेला. लोकनेत्याला ओरडता आलं नाही. त्याला दम्याचा त्रास. श्वास लगेच बंद पडला. लोकनेता तसाच बांधावर आडवा ठेवला. कमरेचं पांढरं शुभ्र मोकळं केलं गेलं. अंगातला कोट, नेहरू शर्ट काढलं गेलं. टोपी काढली गेली. राध्यानं आपली अंगातली कापडं काढली. त्यानं ती लोकनेत्याच्या अंगावर घातली. लोकनेत्याचा मुर्दा त्यानं वाढलेल्या उसात एकदम आत फेकून दिला. कडाड आवाज आला. लोकनेत्याच्या ओझ्यानं आठ दहा ऊस मोडून पडलं. बांधावरून कुणी गेलं तर चार पाच दिवसांनी त्या मुर्द्याची दुर्गंधी सुटणार होती. तोपर्यंत लोकनेता इथं मरून पडलाय याचा शोध कोणाला लागणार नव्हता. आता लोकनेत्याला म्हणावं, सोसायटीचं ऑफिस स्वर्गात उघडा, तिथं चेअरमनच्या खुर्चीवर बसा. तुमचा शुभेच्छुक राध्या. राध्या आपल्या घोड्याकडे येण्यासाठी म्हणून उसाच्या बांधावरून बाहेर पडला. तो मका कडवळ विलायती गवताच्या रानाकडे आता तर घोडा दिसेना. त्याच्या पोटात भीतीचा खड्डाच पडला. समजा दरोड्याचा माल घोड्याच्या पाठीवर दोन्ही बाजूने लोंबकळलेल्या गोण्यामध्ये ठेवलेला. लोकनेत्याच्या अंगावर घातलेले ते पांढरे शुभ्र कपडे सांभाळत तो नदीपात्राकडे आला तर त्याला पुलावरनं हाक आली, गोविंदराव, अहो चेअरमन. लोकनेत्याच्या आपल्या अंगावर कपडे, ते आपल्यालाच त्या नावानं पुकारतात. ही माणसं नदी पुलावरनं इकडे खाली नदीच्या पात्राकडे आली तर?
त्यानं फक्त हात वर केला न हलवला. हे लोक आपल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी फक्त हाक मारतायत. धन्यवाद, धन्यवाद. राध्या स्वतःशीच बडबडला आणि हसला. पण त्याच्या घोड्यानं त्याचा घाम काढला. हे गेलं कुठं हे धनगरी घोडं? ह्याला मका कडवळ विलायती गवत नाही आवडायचं. हे खुरटं गवत खाण्यासाठी म्हणून नदीकाठच्या गवताकडे गेला असणार. राध्या पुला घालून खाली गेला. त्याचं घोडं खुरटं गवतच फुटूर फुटूर करून खुरडून खात होतं. दरिद्री, दरिद्री घोड्या, गदड्या, तुझ्या अंगावर किती लाखाचा माल आहे हे तुला माहीत आहे काय? हा, चांदमल मारोड्याच्या समध्या जिंदगीची कमाई आहे. त्यात राध्याला आपण बी गदड्या असल्याचं जाणवलं. एवढा लाखोंचा माल ह्याच्यावर आणि आपण मोकळं सोडून त्या लोकनेत्याच्या मागं कशाला? तर त्याच्या अंगावरचा तो पुढारी वेश उतरून घेण्यासाठी. त्याच्या हातातलं सोन्याचं मनगटी घड्याळ, कोटाला असलेलं सोनेरी टोपणाचं पेन. कोटाच्या खिशाला त्यानं हात घातला. आतल्या बाजूच्या खिशात शंभराच्या नोटांचं दहा हजारांचं बंडल, दुसऱ्या खिशात पन्नास रुपयांचं पाच हजारांचं बंडल, बाकी दहा रुपयांचं एक हजाराचं बंडल. आपल्याला लोकनेत्याच्या खिशात अशा बंडलांशिवाय सुट्या नोटाच सापडत नाहीत. ह्याचं देणं घेणं असंच. चिल्लर ह्याला माहीत बी नाही. ही चिल्लर आपल्यासारख्या चोर दरोडेखोरांना तरी कुठं माहीत. सोन्याचं घड्याळ त्यानं आपल्या मनगटात न घालता खिशात ठेवलं. सोनेरी टोपणाचं पेन पण खिशात आडवं टाकलं. त्याला ते कोटाच्या छातीला दाखवायचं नव्हतं. घोड्याला त्यानं पाणी पाजायला नेलं, पण ते पाणी प्यायला तयार नव्हतं. घोड्यावर टांग टाकून त्यानं मान ठोकली. घोडं नदीच्या पात्रातून त्यानं वर हायवेला नेलं. नाशिक रोडनं तो सरळ पुढं निघाला. घोडा दौडायला लागला. त्याच्या पोटात चारा पाणी गेलं होतं. त्याला बराच आरामही मिळाला होता. रस्त्याने येणारे जाणारे त्याच्याकडे वळून पाहत होते. त्याला नवल वाटलं, आपल्याकडे लोक का बघतायत? मग त्याला समजून आलं, आपल्या अंगावर हे लीडरचे पांढरे शुभ्र कपडे आहेत. घोडदौड करताना डोक्याचा पांढरा मुकुट काही थांबायला तयार नव्हता. मफलर असती तर टोपी दोन्ही बाजूनं कान झाकून हनवटीखाली बांधता आली असती. त्यानं टोकदार टोपी कोटाच्या खिशात घडी घालून ठेवली. घारगाव कितीतरी मागं पडलं होतं. पुढं सारं पठारच पठार लागलं होतं. वरुडी पठाराचं नाव वाचलं तेव्हा त्याला वाटलं डावीकडे वळावं आणि त्या गावाकडे जावं. भोजदरीकडे गेलं की सारा डोंगरदरा.
त्याच्या लहानपणी तो तिकडं पिंपळदरला गेला होता. तिथल्या नदीचे मासे त्याने पकडले होते. तिकडं जायचं तर हे घोडं चांगलं. त्याला डोंगराळ प्रदेशाचं काही वावडं नाही. नदीकाठला चाराला सोडलं तरी गाढवागत खुरडत चरत बसणार. राध्याच्या अंगावर पहिला साधा वेश होता तर घोडं बुजलं नव्हतं. पण पांढरी शुभ्र कपडी बघितल्यावर त्याचं डोळं बी पांढरं झालं. चालायलाच तयार नव्हतं ते. दोन्ही बाजूनं रिकीबीतून लाता घातल्या तवा कुठं चालायला तयार झालं. साला असली पांढरी कपडं बघितली की लीडर जनतेला बी लई जड होतोय. त्याच्या डोळ्यात परका भाव लगेच दिसायला लागतोय. समोरनं तिरंगा झेंडा लावलेली एक बंद काचेची सुमो गाडी आली आणि थांबली. त्याला हॉर्न देऊन घोडा थांबवायला सांगितला. ती पोलीस गाडी नाही याची खात्री करून त्यानं घोड्याचा लगाम खेचला. घोडा थांबवला. जरा हा कागदावरचा पत्ता बघा, तिथं आम्हाला जायचंय बघा. राध्यानं कागद पाहिला. गोविंदराव पवार, घारगाव, तालुका संगमनेर, जिल्हा नगर. कोण आहे ते? आमच्या पार्टीचं लीडर आहेत. त्यांचा वाढदिवस आहे. आम्ही नाशिकवरून आलो. संध्याकाळी त्यांच्या वाढदिवसाची सभा आहे बघा. मला नाही सांगता यायचं. आम्हाला वाटलं तुम्ही आमच्या पार्टीचं, तुम्हाला माहीत असेल घारगाव आणि गोविंदराव पवार. माफ करा, तुमच्या अंगावरच्या कपड्यावरनं आम्ही फसलो बघा. राध्यानं घोड्याला टाच मारली. सालं हे कपडं आपलं घात करत्याल, त्यापेक्षा साधी कपडं घालायला पाहिजे, म्हणजे आपण कोणाच्या लक्षात यायचं नाही. याआधी अंगावर दरोडेखोराची कपडं होती तर समधी संशयानं पाहत होती. आता पुढाऱ्याची कपडं अंगावर घातली तर आपल्याकडे लोक वेगळ्या नजरेनं पाहतात. माहुल फाट्यावर त्याला धाबा दिसला. त्याला काहीतरी खावंसं वाटलं. पण हा घोडा त्याला किलोमीटरच्या दगडाला बांधायचं का पानपट्टीच्या स्टॉलजवळच्या झाडाला बांधायचं? घोडा धरून धाब्याच्या आत तर जाता येत नाही. ऑर्डरवाल्याला बाहेर बोलवायला पाहिजे. घोडा सोडून जावं तर त्याच्या पाठीवर दरोड्याचा माल जपायला तर पाहिजे. त्याच्या अंगावर लीडरची कपडं होती, पण लीडरची गाडी त्याच्याजवळ नव्हती. होता तो घोडा. तसा चेहरा बी लीडरला शोभणारा नव्हता. तो पानवाल्याच्या स्टॉलजवळ घोड्याला घेऊन गेला तर त्यानं तिथं चिकटवलेलं चित्र पाहिलं. त्यानं चित्रातला मजकूर वाचला. ह्या दरोडेखोराला पकडून देणाऱ्यास पाच हजार रुपयांचं बक्षीस. त्यानं आपल्या कोटाच्या खिशात दडवलेली टोपी डोक्यात घातली.
त्याचा चित्रातला उघडा चेहरा त्याला नक्कीच आपल्याला सामनी बसवून काढलेला असल्याची खात्री त्याची झाली. तिथं थांबणं त्याला धोक्याचं वाटलं. पाण्याच्या बाटल्या विकणाऱ्याला त्यानं दहा रुपयांची नोट देऊन त्यानं एक बाटली घेतली. त्या पाणीवाल्याच्या हातात पैसे देऊन त्यानं दोन रोट्या आणि भाजी आणायला सांगितली. हायवेचा रस्ता सोडून आपल्याला डोंगरदऱ्याचा रस्ताच पकडायला पाहिजे. तिथं आपलं सारं रंगरूप बदलायला पाहिजे. त्यासाठी छोटं गाव आपल्याला फायद्याचं आहे. दरोड्याचा माल सोबतीला आहे. त्यात लोकनेत्याचे रोख सोळा हजार रुपये कोटाच्या खिशात होते. पाण्याची बाटली तोंडाला लावून पुढे गेला. घोड्याला थांबून एक रोटीनी भाजी खाल्ली. एक रोटी त्यानं घोड्याला खाऊ घातली. त्याच्या माथ्यावर त्यानं थोपटलं. घोडं चांगलं वाटलं. त्यानं उत्तम साथ दिली होती. हायवेच्या रस्त्यानं कडेनं पुढनं धनगरांचं मेंढ्यांचं खांड येत होतं. त्यांच्या मागनं धनगरी कुत्रं होतं. घोड्यावर धनगरांची बायको पोरं बसलेली होती. राध्यानं ते मेंढरांचं खांड जाऊ दिलं. धनगर मेंढ्यांचं खांड हाय हुई करीत शिस्तीत पुढं नेत होतं. मागनं म्हातारा धनगर येत होता. त्यांच्या खांद्यावर मेंढीचं कोवळं कोकरू होतं. राध्या घोड्यावरनं खाली उतरला. बोलला, बाबा एक काम करा. काय करू? हा घोडा तुम्हाला घ्या. ह्या कोकराला घोड्यावर घेऊन मेंढ्यांच्या खांडामागनं निघा. पर तुला घोडं, हे घोडं तुम्हाला घ्या. म्हाताऱ्या धनगरानं घोडं नीट पाहिलं. मग बोलला, हे तर आमचंच घोडं दिसतं या. काय हे मारत्याचं घोडं? हे तुम्हाला कुणी का गावलं? इथं होतं झाडाखाली उभं. मग मारत्या कुठं आहे? ते घोड्याला विचारा की. राध्यानं घोड्यावरच्या दरोड्याचा माल भरलेल्या पिशव्या खाली घेतल्या. मारत्याचं मेंढ्यांचं खांड आमच्या आधी दोन दिवस ह्या रस्त्यानं जुन्नर भागात गेलंय बघा. गेला असेल, मला काय माहीत. हे घोडं रातच्याला मेंढ्याच्या वाड्यावरनं पळालं, असंच भरकटलं आणि तुमच्या वस्तीवर आलं. माह्या काही कामाचं नाही आहे, घेऊन जावा तुम्ही. बरं. धनगर घोड्यावर बसला. त्याच्या हातात राध्यानं मेंढीचं कोवळं कोकरू दिलं. म्हातारा घोड्याला मेंढ्यांच्या खांडामागनं पळवत गेला. आपल्या अंगावर ही अशी लोकनेत्याची कपडं, आपण घोड्यावर किती विचित्र वाटत होतं. दरोड्याचा सारा माल राध्यानं एका पोत्यात घातला. त्याचं तोंड चांगलं घट्ट बांधलं. रस्त्याच्या कडेला तो उभा राहिला. संगमनेरला जाणारी मोकळी जीप पाहू लागला. फक्त ड्रायव्हर असली जीप त्याला हवी होती. तिला तो हवं तेवढं भाडं देणार होता. त्यानं हात केल्यावर चार पाच मोकळ्या गाड्या तशाच गेल्या. पण मग एक टेम्पो आला.
राध्याला टेम्पो नको होता. टेम्पोचे ड्रायव्हर सतरा गावं हिंडणारे, त्यांनी आपल्याला पोलिसांच्या चित्रावरून ओळखले तर. एक कमांडर जीप थांबली. संगमनेर बसा. ड्रायव्हरनं त्याला मागचा दरवाजा उघडून बसायला सांगितलं. राध्याला बरं वाटलं. त्यानं दरवाजा उघडला. तो पोतं घेऊन बसला. संगमनेरला गावात जाणार की रानातल्या वस्तीवर जाणार? ड्रायव्हर बोलला. गावातच जायचंय. तुम्ही सांगाल तिथं मी जाणार. तुम्ही राजकारणी मंडळी, तुमची सेवा करायला नको. चांगली गोष्ट आहे. हायवेला तुम्ही मधीच कसे गाडीला हात करीत होतात? माझा ड्रायव्हर येणार होता गाडी घेऊन हो, पण नाही आला. राधा त्याच्याशी जादा बोलला नाही. बोलण्यात त्यानं शुद्धपणा आणला. तुम्हाला संगमनेरमध्ये हॉटेलमध्ये उतरायचं आहे का त्या लॉजमध्ये उतरायचं आहे? एस टी स्टँडजवळ हॉटेल असलं तर तिथं गाडी नाही. राध्यानं त्याच्या टोळीनं नारायणगावला भलं मोठं हॉटेल पाहिलं होतं. चांगली कपडे घालून त्या हॉटेलात जेवले होते. त्यानं हॉटेलावर दरोडा टाकायचा होता. त्यांनी सारं हॉटेल पाहिलं. तिथे खोल्या घेऊन राहणारे प्रवासी पाहिले. सारी तरुण जोडपी. हॉटेलचा गल्ला काही मारवाणीच्या डागडागिन्यांसारख्या किमतीचा नव्हता. पंचवीस तीस हजारांचा गल्ला सुटायचा म्हणजे तसं काहीच नव्हतं. पण हॉटेलला सिक्युरिटी होता. नेपाळी तरुण पोरं गेटवर उभी होती. फोनची यंत्रणा होती. नारायणगाव पोलीस स्टेशनजवळ होतं. राध्यानं मग दुसऱ्या दिवशी एकट्यानं हॉटेलात फेरी मारली होती. हॉटेलवर दरोडा घालून उपयोग नसल्याचं त्यानं हैबततेलाने बाळ्याला सांगितलं होतं. असली हॉटेलं तरुण जोडप्यांची लपडी करण्यासाठी, पळवून आणल्या मुलींना वापरण्यासाठी असतात, हा पण शोध त्याला लागला होता. संगमनेरला एस टी स्टँड जवळच्या हॉटेलकडे जीप आली. हॉटेलमध्ये उतरणं भाग होतं. त्यानं दुसऱ्या माळ्यावरची खोली घेतली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.